बरं, आमच्यात लक्ष्मण एकच मिनिट पाऊस पडला असतं, आमच्या घरात होतच पाणी. आमचं लेवल लागली होती फक्त उलटी कधी मारते साड उलटली, साड उलटली आमची. ये देख लो आंखों से, ये दिन कभी नहीं आएंगे. अरे बाप रे, तिकडे पाणी आहे. अरे इकडे बी गेले का? अरे राम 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 राम. तुमच्या काय काय खड्ड्याचं पाणी भरलं असेल मला.
चार्जिंगला लागलेलं होतं म्हणून बरं आहे. एवढं पाणी शिरलं होतं बघ तेव्हा आणि एकदा मागं.
चालेल नाही कोण खाली. अरे काढा की दरवाजा आहे. त्या घरात सगळं पाणी.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं परत एकदा मनापासून स्वागत आहे. आज व्हिडिओ करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे जेवळी येथे पावसाला सुरुवात झालेली आहे. त्यानंतरनं जेवळीची अवस्था बघू शकता तुम्ही, ज्यामुळे कारण वारंवार सत्ताधारी लोक सांगत असताना सांगतात की तालुक्यात सगळ्यात जास्त निधी जेवळी गावात खर्च केला, जेवळी गावात खर्च केला. त्याची वस्तुस्थिती जर तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही निश्चित बघू शकता. मित्रांनो, तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू करा. एक मिनिट, हां चालू करा.
जवळपास माझ्या आता गुडघ्याला पाणी दिसत आहे. या भागाच्या संदर्भात पूर्ण 1 ते 6 वार्डाच्या संदर्भात मी 4 वेळेस निवेदन, लेखी निवेदन दिलं होतं. या भागातीलही फोटो मी ग्रामपंचायत प्रशासनाला काढून दिले होते, व्हिडिओ शूटिंग काढून दिला होता. या भागातील नागरिकांना त्रास किती होतो आज पाहू शकता आपण माझ्या पायाकडे की पाणी किती पूर्ण आहे. त्या लोकांनी कसं जायचं घरामध्ये, अशीच परिस्थिती पूर्ण या भागामध्ये आहे. आमचे मित्र धनराजजी बिराजदार आपल्याला या भागातील परिस्थिती पूर्णपणे दाखवून देतील.
या ठिकाणी हे जेवळी गावचं तळं नसून जेवळी गावातील संत रोहिदास नगर या ठिकाणची परिस्थिती आहे मित्रांनो. या ठिकाणी हे बघू शकता, अशा पद्धतीनं जर सगळ्यात जास्त निधी जेवळी गावात खर्च होत असेल आणि जर तर खरंच म्हणायला पाहिजे की खऱ्या अर्थानं हे आलेला निधी हा सर्वसामान्य जनतेच्या विकासासाठी गेलेला आहे का ठराविक ठेकेदारांच्या स्वार्थासाठी गेलेला आहे, हेच आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. या ठिकाणी कुठं आहे, चला. हां हां,
इकडे इकडे दाखवा व्हिडिओ. हे पाणी बघितलं विशालच्या घरात काय केलं ते हिकून कापड लावली ती पाणी होती ना ती बाहेर. मी म्हणलो काढा रासवर घरात ठेवला का पाणी
पाणी गेलं असतं आणि गेलं दरवाजा उघडला, झाड.
बरं, आमच्यात लक्ष्मण एकच मिनिट पाऊस पडला असतं, आमच्या घरात होतच पाणी. आमचं लेवल लागली होती फक्त उलटी कधी मारते साड उलटली, साड उलटली आमची. ये देख लो आंखों से, ये दिन कभी नहीं आएंगे. अरे बाप रे, तिकडे पाणी आहे. अरे इकडे बी गेले का? अरे राम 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 राम.
मालाला काय झालं नाही आमचं ह्याच्यावर.
आदर असल्यामुळे
शटरमधून
शटरमधून आलेलं पाणी आहे.
या भागामध्ये पाणी आलेलं, पूर्ण पाणी या नागरिकांनी स्वतः घरातून काढून घेतलेलं आहे. त्यांच्या शेतीमाल जर भिजला असता तर याला जबाबदार कोण? ग्रामपंचायत याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. आता ज्या कुटुंबातील व्यक्तीने पाणी बाहेर काढून घेतलेलं आहे, अशाच परिस्थितीने जर रात्रभर पाऊस आला तर या लोकांना पावसामध्ये उभं राहून रात्र काढावी लागेल, अशी परिस्थिती आहे.
पूर्णतः पाणी या ठिकाणी घरातून वाहत आहे.
बाबा, त्या रोजी तर झोपायला जागा नव्हता मला. तिथून चौपाटीवर सगळ्या खोलीत ओढा आल्या.
धनराज.
आम्ही हे पलंगावर वरी झोपला आणि ह्यानं खाली झोपले. आणि अंधार किरमी म्हणाले, मोबाईल कुठं हाय? तिथं वरी आणि चार्जिंगला लागलेलं होतं म्हणून बरं आहे. एवढं पाणी शिरलं होतं बघ तेव्हा आणि एकदा मागं.
चालेल नाही कोण खाली? काढा की दरवाजा आहे. त्या घरात सुद्धा पाणी. तुमच्या काय काय खड्ड्याचं पाणी भरलं असेल मला.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता, संत रोहिदास नगर यामध्ये जाण्यासाठीचा मार्ग. पंचायत सदस्य दत्तात्रय गाडेकर यांच्या गुडघ्यापर्यंत पाणी गेलेलं आहे. खऱ्या अर्थानं सर्वात जास्त निधी तालुक्यात जर कुठं आला असेल तर जेवळीमध्ये आलेला आहे. आणि कशा पद्धतीनं खर्च झालेला आहे आणि कशा पद्धतीनं मांडीला या ठिकाणी पाणी लागत आहे मित्रांनो, हे बघू शकता. या ठिकाणी स्थानिक नागरिकसुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे मित्रांनो. आता जर पलीकडे जायचं असेल तर त्या माणसाने जायचं कसं?
अशी सर्वच भागामध्ये परिस्थिती आहे.
नाही, आता हां, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, रोहिदास नगरमध्ये जाण्यासाठीचा जो रस्ता आहे त्या पद्धतीनं कशा पद्धतीनं या ठिकाणी पाणी साचलेलं आहे बघू शकता. पूर्वी पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी घरी पाणी शिरायचं, आज या ठिकाणी या गावामध्ये शिरत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे मित्रांनो. या ठिकाणी वास्तव्यात असणाऱ्या लोकांनी घराकडे जायचं कसं हा खूप मोठा प्रश्न आहे मित्रांनो. आणि वारंवार या ठिकाणी माजी ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय गाडेकर हे गेल्या 4 महिन्यापासून वारंवार सूचना देत आहेत. लेखी पुरावे तसे आपल्याकडे आहेत की बाबा उद्या असं होऊ शकतं. आणि मी गेल्या 2-3 महिन्यापासून सांगतोय वारंवार की स्टँडवरचा फोकस बदला, फोकस बदला. अक्षरशः एखादी चोरी झाल्याच्या नंतरनं प्रशासनाला जाग येणार आहे का काय, हा एक खूप मोठा प्रश्न पडलेला आहे. यांना वारंवार विनंत्या करून सांगितलं, लेखी निवेदन देऊन सांगितलं, फोकस बसवलं म्हणतात, पण फोकस लागलं पाहिजे.
एकही फोकस चालू नाही.
एक बल्ब गेला होता, इथला बल्ब शॉर्ट आहे.
चालू करा.
आत्ताच आमचे मित्र Dhanraj Birajdar पाण्याची पाहणी करत असताना वार्ड क्रमांक 3च्या संदर्भात ते बोलत बोलत बसस्थानकावरील हॅलोजन लॅम्प जे टावर बसवलेला आहे तो गेल्या 1.5-2 महिन्यापासून बंद आहे. त्या संदर्भात बोलत होते. ग्रामपंचायतला त्यांनी अनेक मित्रांनी वारंवार कळवले, आम्ही कळवलं, परंतु ग्रामपंचायत दुर्लक्ष केले. तशाच पद्धतीनं मला एक त्यांची तशाच पद्धतीनं त्यांची एक चूक आणि चोरी मला या माध्यमातून आज पाहणी करताना दाखवायची आहे की मी जिथं थांबलोय याच ठिकाणी आमदार साहेबांच्या स्थानिक विकास निधीमधून 3 लक्ष लक्ष रुपये खर्च करून या येथे हायमस्ट टावर उभा केला होता. तो टावर याच ठिकाणी.
याच ठिकाणी? अरे बापरे.
या ठिकाणी. आज तो टावर त्यांनी काढून घेऊन जाऊन विकला का काय केला आहे त्यांनीच सांगावं, कारण की इथं तर आता पाहायला भेटत नाही. आणि मी जर खोटं सांगत असेल तर हा रोहिदास नगर या भागातील वाढीव 17 घरातील या भागातील लोक त्यांनीच सांगावं की
इथं बल्ब होतं का हो? होतं. अरे बापरे.
अशा पद्धतीने अनेक प्रकारचे त्यांनी काढून घेतले असतील असा संशय माझ्या मनामध्ये येत आहे आणि मी तो त्यांच्यावरती आरोप करत आहे की त्यांनी अशाच पद्धतीने हायमस्ट फोकस आणि असे लावलेले लाखो रुपये खर्च करून टावर काढून विकले असतील असा मी त्यांच्यावरती आरोप करतो.
नळाचं पाणी येत नाही.
आपण दाखवू शकता, सहदेव साळुंके यांच्या घराच्या बाजूलाच हा होता, आज इथं आहे का? पूर्ण इमारत दाखवली.
या ठिकाणी बघू शकता तुम्ही, तिकडे राहणाऱ्या लोकांना यायची व्यवस्था कशी असेल हे बघा तुम्ही.
पूर्ण पाण्यामध्ये. तिकडे फोकस. आत्ताच आपण दाखवलेलं, Dhanraj Birajdar यांनी दाखवलं की या भागामध्ये चालताही येत नाही. योगीराज कारभारी यांनी या भागाच्या संदर्भात व Dhanraj Birajdar यांनी या भागाच्या संदर्भात अनेक वेळा समस्या मांडलेल्या आहेत. या वार्ड क्रमांक 3च्या बाबतीत या भागामध्ये 20 ते 25 असे भाडेपट्ट्यावरती कुटुंब राहतात, ते व्यवसाय करतात. ग्रामपंचायतला ते भाडेपट्ट्यावरती व्यवसाय करण्यासाठी जागा घेतलेली आहे त्यांनी. अनेक वर्षापासून त्या संदर्भात ते जागे भाडा व व्यवसाय कर भरतात, परंतु याकडे ग्रामपंचायतने कसल्याही प्रकारची दखल घेतली नाही. आजही ते लोक, त्या लोकांना पाण्यामध्ये राहावं लागत आहे, त्यांचे व्यवसाय पाण्यामध्ये करावं लागत आहेत. वर्षाला माझ्या माहितीसह 3600 रुपये जागा भाडे आहे आणि व्यवसाय कर हा 600. त्या लोकांकडून ते 4200 रुपये कर वसूल करतात, परंतु या भागाकडे कसल्याही पद्धतीचे त्यांनी लक्ष केलेलं नाही. लोकांना अशाच पद्धतीने राहावं लागेल. आपण पाहू शकता या भागामध्ये कुठे उजेड दिसतो का, कुठे लाईट आहे का, आपण दाखवू त्यांना जरा. पूर्ण अंधारात आहे हा भाग. आता यांच्या विरोधात शेवटचा पर्याय, कारण की आता जवळपास मी 4 निवेदन यांना दिलेले आहेत, सर्वच भागातील 1 ते 6 वार्डामधील दिले आहेत. या भागातील अनेक प्रश्न आम्ही आमचे मित्र योगीराज धनराजी बिराजदार यांनी मांडलेले आहेत. ग्रामपंचायत सन्माननीय सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी तसेच या भागातील ग्रामपंचायत सदस्य अन्य भागातील ग्रामपंचायत सदस्यांचं कसलंही त्यांच्या या गोष्टीकडे जाणून बुजून हे दुर्लक्ष करत आहेत. थोडंही त्यांना नागरिकांची काळजी नाही. फक्त निवडणूक आल्या की ते त्यांच्या समोर जातात. रात्रभर अशा लोकांना, आता या भागातील लोकांना अशा पावसामध्ये थांबावं लागतं. 5 वार्डामध्ये अनेक लोक आजारी पडलेले आहेत. डेंग्यूचे रुग्ण 5 आणि 1 वार्डामध्ये झालेले आहेत. त्या पालका आज खूप कष्ट करून म्हणजे काम करून जगतात. त्यांची मुलं आज गेल्या आठवड्यापासून हॉस्पिटलमध्ये आहेत. परंतु या ग्रामपंचायत प्रशासनाला यांच्याकडे काही घेणं देणं नाही. त्यामुळे आता आम्हाला एकच करावं लागेल, कारण की आता निवेदन देऊन झाले, तोंडी झाल्या, वेळोवेळ त्यांना फोनद्वारे बोलणं, तरीही त्यांनी काय कुठलंही काम केलं नाही. आता या लोकांना घेऊन आम्हाला योगीराज, धनराज आणि आमच्या मित्रांना घेऊन त्यांच्या विरोधात आंदोलन करावं लागेल. हा शेवटचा इशारा असेल त्यांना.
आणि मी उद्या सकाळी.